सध्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत तर बघा मित्रांनो आपण सर्वांनी थमनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं सामान्य कांदा उत्पादक बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता देशांतर्गत बाजारामध्ये दे एक ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे रुपये पा सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनची ही लाख मोलाची अपडेट आहे व सध्याच्या कंडिशनची ही आपल्यासाठी आनंदाची वार्ता आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात तेजी येण्याची शक्यता निर्माण झाली आहे आणि या तेजीमध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा एक ऑगस्ट नंतर पंचवीसशे रुपये पार गेला तर आश्चर्य वाटायला नको पण असं काय घडणार आहे एक ऑगस्ट नंतर की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा शंभर टक्के आपल्याला पंचवीसशे रुपये पार जाताना दिसणार आहे जर या महत्वाच्या प्रश्नाचे आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचे असतील अचूक उत्तरे तर मला वाटते आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला आवडल्यासारखा वाटेल तिथं लाईक करा मला आजवर हे उमगलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करता शेअर करतात परंतु का बरं चॅनलला सबस्क्राईब करत नाहीत अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी मी हात जोडून मनापासून कळकळीची कल विनंती करतो की कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना तुम्ही मी आपलंच मानणार आणि म्हणून एकच गोष्ट लक्षात ठेवा की फार मेहनतीनं व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि हीच मेहनत बघून जरूर आपण सर्वांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करून घ्यावं हीच आपल्याला कळकळीची कल विनंती जर आपण सर्वांनी असं केलं तर येणारा व्हिडिओ सातत्यानं आपल्याला मिळत राहील पण दुसरीकडे नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला सुद्धा प्रोत्साहन मिळत राहील म्हणूनच विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या नोटिफिकेशन बिल ऑल करून घ्या तर बघा मित्रांनो सामान्य कांदा बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट व सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची आनंदाची वार्ता की आता एक ऑगस्ट नंतर देशांतर्गत बाजारामध्ये दे कांद्याचा बाजारभाव शंभर टक्के होणार आहे पंचवीसशे रुपये प्रति क्विंटल पार पण एक ऑगस्ट नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये आपल्याला असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे खात्रीने एक ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव हा पंचवीसशे रुपये पार जाणार आहे चला तर मग या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं उत्तर घेऊयात की एक ऑगस्ट नंतर कांद्याचा बाजारभाव देशातील बाजारात पंचवीसशे रुपये पार कशामुळे जाणार आहे सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा जो बाजारभाव आहे तो पंधराशे रुपयांपासून सतराशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत आहे सध्या कांद्याच्या दरावरती दबाव असण्यामागचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे बांगलादेश आणि बांगलादेशची कांदा खरेदी सध्या आपण बघितलं तर बांगलादेशची कांदा खरेदी काय आणखी सुरू झाली नाही परंतु अंदाज आहे की बांगलादेशमधील जर एकंदर परिस्थिती पाहितली तर तिथं आठ पंधरा दिवसात कांदा खरेदी नाही केला बांगलादेश तर त्या ठिकाणी आंदोलनं होऊ शकतात कारण बाजारभाव खूप वाढलाय आणि याच्यामुळे बांगलादेशला भारताकडून कांदा आयात केल्याशिवाय पर्याय नाही मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी ही सुरू होताना दिसू शकते आणि कुठेतरी याचा फायदा देशातील कांद्याच्या बाजारभावाला हा मिळताना दिसू शकतो दुसरीकडे कांद्याचा जो शिल्लक साठा आहे आपण चांगल्या गुणवत्तेचा कांदा म्हणतो तो कमी आहे या दोन अनुकूल कारणामुळे कुठेतरी एक ऑगस्ट नंतर अशी परिस्थिती निर्माण होत आहे की ज्यामुळे मागणी आणि पुरवठ्यात गॅप हा शंभर टक्के निर्माण होणार आहे आणि हाच जो गॅप आहे तो कांद्याच्या बाजारभावाला एक ऑगस्ट नंतर कमीत कमी सातशे आठशे किंवा हजार रुपये तेजी प्रदान करू शकतो आणि या तेजीमध्ये अलगत कांद्याचा बाजारभाव पंचवीसशे रुपये पार गेला तर आश्चर्य वाटायला नको असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट बन मग अशा परिस्थितीमध्ये आपण कांदा विक्रीचं नियोजन कसं करायचं तर मला वाटते कांद्याचा बाजार व पंचवीस रुपये प्रति क्विंटल पार गेला की तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती टप्प्याटप्प्यानं कांदा विक्री हे आपण करायची ज्याच्यामुळे सामान्य कांदा उत्पादक हस्त बांधवाचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा भविष्यात देशातील बाजारात कांद्याचे बाजारभाव हे कसे राहतील याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं युट्यूब चॅनल माझी शेती व्हिडिओ आप आप तर आपल्याला आवडला त्यामुळे लाईक करा कास्ताकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा याच्या महिन्यापत्रिकडे आपल्याला मिळत राहतो इथं सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांना आवडते युट्यूब चॅनल माझी शेती सातत्याने मिळत राहील तोपर्यंत सर्व कांदा उत्पादक कास्ताकार बांधवाचे आजच्या वेळेत आपला मित्र उदयलाड व्यक्त करतो मनापासून खूप खूप आभार